नमस्कार, दैनिक मराठवाडा नेता यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. आपण प्रकर्षानं लातूर, नांदेड आणि धाराशिव या तीन जिल्ह्याचं विश्लेषण करूया. धाराशिवमध्ये स्वामी आमदार आहेत, राणा पाटील आमदार आहेत, नंतर धाराशिवचे पाटील आमदार आहेत आणि त्यानंतर माजी मंत्री तानाजी सावंत हे भूमपरंड्याचे आमदार आहेत. लातूरमध्ये भाजपचे 3 आमदार, रेणापूरमधून रमेश कराड, निलंग्यातून संभाजी पाटील, औशामधून अभिमन्यू पवार. तर लातूर शहराचे आमदार हे काँग्रेसचे अमित देशमुख आहेत. अहमदपूरमध्ये बाबासाहेब पाटील महाराष्ट्राचे सहकार मंत्री आहेत, त्यांच्याकडे चाकूर आणि अहमदपूर तालुका येतो. तर उदगीरचे माजी मंत्री आमदार संजय बनसोडे हे आमदार आहेत. तर नांदेडमध्ये प्रामुख्यानं लढत जर पाहिली तर भाजप एकमुखी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर माजी मुख्यमंत्री, माजी विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण आहेत. विरुद्ध आपण जर पाहिलं तर प्रतापराव पाटील चिखलीकर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर भास्करराव पाटील खतगावकर आहेत, आमदार तुषार राठोड आहेत, आमदार राजेश पवार आहेत. देगलूर मतदारसंघातून राखीव मतदारसंघ आहे. आणि एकंदरीत ही जिल्हा परिषदची निवडणूक ही फार यावेळा चमत्कारिक राहणार आणि युती सरकार ही ताकद लावणार आणि तिकीट वाटप करत असताना जो तो आमदार आपापल्या समर्थकांना उमेदवाऱ्या देण्याचा प्रयत्न करणार. तर दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर विरोधक जिथं जे आमदार नाहीत तेही गप्प बसणार नाहीत आणि त्यामुळं काही ठिकाणी बंडखोऱ्या होण्याची शक्यता आहे. त्या अगोदर जागा ओपन पुरुष, ओपन महिला, राखीव म्हणजे महिला, राखीव पुरुष, ओबीसी महिला, ओबीसी पुरुष अशा प्रकारे जागा कुणाकुणाला सुटणार यावर बरंच काही अवलंबून जरी असलं तरी या ठिकाणी भाजप युती म्हणून जर पाहिलं तर युती वर्सेस आघाडी, महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. लातूरमध्ये महाविकास आघाडीचे खासदार डॉक्टर काळगे हे काँग्रेसकडून आलेले आहेत. नांदेडमध्ये महाविकास आघाडीचे हे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. धाराशिवमधून राजे निंबाळकर हे निवडून आले आहेत. त्यामुळं एकंदरीत ही निवडणूक आपल्याला शेवटची संधी, 5 वर्ष जवळजवळ संधी मिळाली नाही आणि त्यामुळं जर उमेदवारी नाही मिळाली तर हम तो डुबे हैं सनम तुमको लेके डुबेंगे. मग या ठिकाणी लातूर जिल्ह्याचं पाहत असताना गेल्या वेळा जिल्हा परिषद चांगल्या पद्धतीनं भाजपची होती. यावेळा बसवराज पाटील एक खमक्या अध्यक्ष मिळाल्यामुळं या ठिकाणी कोणताही आमदार हा प्रेशर पॉलिटिक्स करू शकणार नाही आणि नाही जरी म्हटलं तर निवडणुकीचं व्यवस्थापन हा भाजप हा पूर्ण ताकदीने करणार, कारण आज ज्या पद्धतीनं विरोधात गेलेले माणसं सुद्धा आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मग संभाजीराव असोत, अभिमन्यू पवार असोत, रमेश कराड असोत, हे तिन्ही मतदारसंघामध्ये काय डंके के चोट आपली माणसं कसं निवडून येतील. मग कुठंतरी मम म्हणा डोळ्याला पाणी लावा किंवा नैवेद्यासारख्या विरोधी सहकारी मित्राला उमेदवारी देणार का नाही हेही तेवढंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर खासदार, माजी खासदार, माजी मंत्री आपण खतगावकर हे कुणाकुणाला उमेदवाऱ्या देणार, मग एकमेकाच्या पायात पाय घालून अडकून पाडायचा प्रयत्न हे सगळे जण करणार आहेत. प्रतापराव पाटील चिखलीकर करणार आहेत, अशोकराव चव्हाण करणार आहेत, खतगावकर करणार आहेत. एकंदरीत ही निवडणूक सगळे जण इच्छुक जरी असले तरी असा कुणी माईचा लाल नाही की जिल्ह्यातून मी कुठूनही उभा राहीन आणि निवडून येईन. गेल्या वेळा संभाजीरावनी काही माणसं, रमेश कराडनी काही माणसं कुठूनही उभा करून निवडून आणले, पण एकंदरीत पाहता तसं युती सरकारविषयी लोकांना प्रचंड असंतोष आहे आणि आघाडीविषयी प्रेम नाही, कारण एकात एक नाही, कोण कुणीकडून निवडून येऊ लागलंय, कुणीकडे चाललंय ह्याचं ज्याचं त्यालाच काही कळना गेलंय. मिनिटात ठाकरे ठाकरे एक होतात म्हणून GR बदलला जातो का? शेवटी अत्यंत किळसवानं, लाजीरवानं, लोकशाहीला कलंकित करणारं राज्य पातळीवरचं राजकारण चालू असताना त्याचबरोबर आता आणखीन अशोकराव काही जुन्या सहकाऱ्यांना आपल्याकडे घेतील, प्रतापराव आपल्याकडे घेतील, मग ज्याला उमेदवाऱ्या मिळत नाहीत असं वाटतंय ते प्रयत्न करून काय करता येईल? नेमकं जिल्हा परिषदच्या निवडणुकीचं चित्र धाराशिव, नांदेड आणि लातूरमध्ये पाहत असताना सकृत दर्शनी दोन्हीकडेही युतीचं वातावरण असलं तरी अभी नहीं तो कभी नहीं या भूमिकेतनं नांदेड जिल्हा परिषदचे कार्यकर्ते असतील, लातूर जिल्हा परिषदचे कार्यकर्ते असतील, हे युतीच्या फेवर राहतील असं काही आज तरी वाटत नाही. आणि आपण जर पाहिलं नको त्या विषयावर नको तेवढा गदारोळ हा चालू आहे, चिखलफेक चालू आहे, काय कमरेखालचं राजकारण चालू आहे, कॅश कास्ट आणि क्राईम हा पाहत असताना गुन्हेगारी सुद्धा तेवढीच राजकारणातली वाढत चाललेली आहे. गुन्हेगारी नसताना कुठल्या गुन्ह्यात कोण सापडतंय का? आणि जिंदगी आणि मौतची लढाई म्हणल्यासारखा किंवा आर पार की लढाई म्हटल्यासारखा मताचा भाव 2000 निघेल, कुठं 5000 निघेल, म्हणजे जवळजवळ एक जिल्हा परिषदेचा उमेदवार 10 ते 15 कोटी रुपये जर खर्च करणारा असेल तर तिथं काही तो गोट्या खेळायला जाणार नाही. मग मतदारच जर लाचार, भिकारी आणि मजबुरासारखं वागणारा असतील आणि निवडून आल्यानंतर आमदार मगरूर आहेत, जिल्हा परिषद सदस्य मगरूर आहेत, विकासाच्या कामाकडे लक्ष देत नाहीत, लाडक्या बहिणीमुळे तिजोरीत खडखडाट चाललेला आहे, कर्जमाफीचं धोरण चाललेलं आहे आणि कुठेतरी भावनिक विषय घेऊन आपण शेतकऱ्याला माफी करा, अमक्याला तमकं करा, बहिणी लाडक्या बहिणीचं मानधन वाढवा. म्हणजे नेमकं आपल्याला विकास म्हणजे काय, लोकशाहीमध्ये काय करायला पाहिजे? शिक्षणाचे 3 तेरा होत चाललेले आहेत, रस्त्याच्या गुणवत्तेचे म्हणजे रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झालेली आहे. निधी आणण्यासाठी आणि काम घेण्यासाठी आणि काम करेपर्यंत 30 ते 40% हे वाटप करावं लागतं. आणि अशा एका परिस्थितीत मतदार तसं जर पाहिलं, गणपतराव पाटील सांगोला मतदारसंघातून शेवटपर्यंत बसनं प्रवास करणारा माणूस हा आमदार झाला. निश्चित सोशल इंजिनिअरिंगमध्ये त्यांचा समाज होता आणि मताच्या विभागणीमध्ये होतं. मग छुपे कोण कोणाला पाठिंबा देणार, कोण कोणाला उत्सुक करणार, कोण कोणाला इच्छुक करणार यावर बरंच काही अवलंबून आहे. निश्चित रणशिंग फुंकलेला आहे, बिगुल वाजलेला आहे, हलक्या वाजा सुरू झालेल्या आहेत, गाठी भेटी सुरू झालेल्या आहेत, दंड बैठका मारणं सुरू आहे. तर मित्र हो, जिल्हा परिषदेला काय होईल असं वाटतं, कुठल्या मतदारसंघाने आहे तर आपण बोलणारच आहोत काय. मग हे झालं आपलं 3 जिल्ह्याचं, पुन्हा आपण एक एक जिल्हा परिषद सर्कल निहाय बोलूया. तर कोणाला काय वाटतं यासाठी आम्ही स्पर्धा चर्चा ह्या मतदारसंघ ठेवणार आहोत. प्रोग्रामही त्याचा आम्ही जाहीर करणार आहोत. तर मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि 940 50 41 685 या नंबरवर तुम्हाला काय कॉमेंट द्यायच्या असतील त्या. पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद. नमस्कार.